कोणाला पाठवायची ती?
बघा पप्पाचा कसा, पप्पा कसे काम करतात. हो का, ही गाया आणि पप्पा काम करतात आणि गायांना पेन ठेवतात. हो का, ही अण्णा, ही कुटी मशीन. आता दुसऱ्या कालवण आणि ती गाया आणि दुसरी एक गाडी, एक आजी. हो का, ही बाप्पाची गाडी, अंकलची गाडी. हो ते ट्रॅक्टर. हो का, ही हो का, ही वासरू. हो का, ती गाय. हो का, ही बैल. हो ही बैल, ही वासरू. बघा पप्पा कशी पेन काढतात. आणि हो का, हे गाया गाया गायांना पेन ठेवणार. हो का, आता सगळ्या गायांना पेन ठेवून परत दारा काढणार. दारा काढताना तुम्हाला एक हिदो दाखवणार. Okay, bye bye, Tata.
ए सगळ्या काय पसारा घालून ठेवताय.
तेवढं
अण्णा चांगलं आता मजेत होती का अण्णा? हा? अण्णा, हे असं पाणी लावायला लागतंय, मग गाय पाहणार बघा. आता बघ ह्यो चेक बसला अण्णा, बरोबरच चाललंय आता हे. काय त्या गाया सोडावं लागते अण्णा. ते पहिलं बघू, पहिलं चेक करायचा, मग का राखव टाकायचं.
हे बघा, यांनी मच्छर चावतं त्यामुळं दोर केलाय, मशीन लावली.